मराठी व्याकरण प्रश्न पहिला, उकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप वाकारांत होते. या नियमात बसणारा पर्याय खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, लाडू. लाडू या नामाचे सामान्य रूप लाडवा असे होते. प्रश्न दुसरा, जेवणानंतर लगेच झोपू नका या वाक्यात असलेल्या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, कालवाचक. वाक्यातील नंतर हे कालवाचक शब्दयोगी अव्यय आहे. प्रश्न तिसरा, मराठी भाषेत कोणत्या अलंकारात एकच शब्द दोन अर्थांनी वापरला जातो? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, श्लेष अलंकार. हा शब्दालंकाराचा एक प्रकार आहे. प्रश्न चौथा, खालील वाक्यात योग्य समूहदर्शक शब्द कोणता येईल? प्रवाशांची रिकामी जागा असते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, झुंबड. प्रवाशांची झुंबड असते. प्रश्न पाचवा, दिलेल्या वाक्यांपैकी पूर्ण वर्तमानकाळी वाक्य खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, मीराने कविता लिहिलेली आहे. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.